दहावी बारावीचे प्रमाणपत्र आता ऑनलाईन मिळणार. दहावी बारावीचे द्वितीय गुणपत्र, तात्पुरते प्रमाणपत्र व स्थलांतर प्रमाणपत्रासाठी आता पुणे बोर्ड कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या ही प्रमाणपत्रे उपलब्ध करून घेता येणार आहेत. Maharashtra राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या या निर्णयामुळे विद्यार्थी व पालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि सोपी करण्यासाठी अर्जदाराला आधार क्रमांकावर आधारित OTPद्वारे अर्ज करण्यात येणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांची ओळख त्वरित आणि अचूकपणे पडताळणी केली जाईल. यासाठी 500 रुपयांचे शुल्क आकारले जाणार आहे. विद्यार्थी आता बोर्डाच्या अधिकृत संकेतस्थळावरून घरी बसून अर्ज करू शकतील. विशेष म्हणजे अर्ज करताना आता शाळेच्या शिफारस पत्राची किंवा मुख्याध्यापकांच्या सही शिक्क्याची गरज नाही. ही अट रद्द केल्यामुळे विद्यार्थ्यांचा शाळेतील पाठपुरावाचा वेळ वाचणार आहे आणि शिवाय पुणे बोर्डात चकरा मारायची गरज नसून हेलपाटे देखील थांबणार आहेत.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.